हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स एक्सेलमधील डेट अँड टाइम फंक्शनच्या सिरीजमधील पार्ट चौथा पाहणार आहोत. यामध्ये आपण Year हे फंक्शन शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा हा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Year फंक्शनचा यूज काय करायचा ते पाहणार आहोत. तर पहिल्यांदा पाहूया त्याचा उपयोग काय होतो तो. जर आपल्या excel शीटमध्ये डेट दिले असतील, त्या डेटवरून Year काढायचे असेल तर Year फंक्शनचा यूज केला जातो. जसं इथं डेट आहेत बघा, या डेटवर तुम्हाला काय करायचं, Year फक्त सेपरेट काढायचे साईडला. तर मी काय करणार, Year फंक्शनचा यूज करणार. आता हे कसं करायचं आपण प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा एक्झाम्पलमध्ये तुम्हाला डेट दिलेले आहेत, यावरून आपल्याला काय करायचं, इथं Year काढायचं आहे. मग Year काढण्यासाठी काय करायचं, सेम फंक्शन वापरायचं, is equal to YEAR year bracket starting, आणि त्यानंतर काय करायची, डेट सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. इथं आता फॉर्मॅट जर डेट असेल तर बदलून इथं काय करायचा, जनरल घ्यायचा. बघा इथं आली का डेट, आलेली आहे. इथं ड्रॅग करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही हे सगळ्याचे काय आले तर डेट फक्त सेपरेट झालेले आहेत. एक्झाम्पलचं सोल्युशन पण इथं दिलेलं आहे. इथे एक असाइनमेंट पण दिली आहे, ती तुम्ही सोडवायची आहे. कशी सोडवणार ही, तर इथं काय घेणार, इयरचं फंक्शन कसं यूज करणार, is equal to YEAR year bracket starting, त्यानंतर select date bracket complete enter. त्यानंतर इथं फॉर्मॅट बदलून काय करणार, जनरल, आणि इथं काय करायचं, ॲटो ड्रॅग करायचं. इथं असाइनमेंटचं काय दिलेलं आहे, सोल्युशन पण दिलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Year फंक्शनचा यूज कसा करतात हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.